आणि विलासराव देशमुख आणि या लोकांकडनं माझ्या अपेक्षा पण नाहीत. म्हणजे दिल्लीच्या तुकड्यांवरती सतत राहत आलेली ह्या माणसांना पाठकणा नावाची काही गोष्टच नाही, त्याच्यामुळे ते काही करू शकत नाहीत. एकमेकांची स्वतःची तोंड कधी न बघणारे नेते एका विषयामध्ये एकत्र येतात, पण Maharashtra मधले नेते एकत्र येत नाहीत आणि एकत्र बोलत नाहीत. Maharashtra तले अठ्ठेचाळीस खासदार लोकसभेमध्ये विविध दिशांना तोंड करून बसतात. म्हणजे आता जे काही रेल्वेमध्ये काही प्रकरण झालं, त्या कोणतरी एकाला काय नाव त्याचं,
धर्मप्रिय राहुल राहुल गांधी, पवन
दर धरमदेव राय का काहीतरी, खोपोलीला झालं.
धरम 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 धरमराज धरम देवराज.
अशाच प्रकारची घटना Maharashtra मध्ये घडली होती. त्याच्यावरतीच आज त्यांनी आर्टिकल इथे दिलेलं आहे की मराठी तरुणांना रेल्वेमधनं फेकून दिलं होतं चार जणांना,
चार जण एकाच वेळी.
त्यांची प्रेतं ही रेल्वे प्लॅटफॉर्मवर त्या ट्रॅकवरती सापडली. त्याच्यावरती कुठच्याही प्रकारची कारवाई होत नाही, त्याच्यावरती कोणी काही बोलत नाही. ज्यांनी ती गोष्ट केली ते सगळे मोकळे फिरतायत, सगळे सगळेच परप्रांतीय होते ते ज्यांनी फेकले ते, त्याच्यावरती त्याच्यावरती काही कारवाई होत नाही.
दरभंगा एक्सप्रेस.
मग हे काय चाललंय सगळं जाणून बुजून, कशासाठी राजकारण चाललंय हे?